घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 14 जणांचा मृत्यू, 43 जणांवर उपचार सुरू. मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारकडून 5 लाखांची मदत जाहीर. पालघरचे महायुतीचे उमेदवार हेमंत सावरांसाठी उपमुख्यमंत्री फडणवीस आज डहाणूमध्ये फडणवीसांच्या जाहीर सभेचं आयोजन. पालघरमध्ये आज उद्धव ठाकरेंची सुद्धा तोफ धडाडणार. महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबडी यांच्यासाठी उद्धव ठाकरेंची जाहीर सभा. राहुल शेवाळेंसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचाराच्या मैदानात. संध्याकाळी धारावीत एकनाथ शिंदेंच्या भव्य सभेचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी लोकसभा मतदारसंघासाठी आज उमेदवारी अर्ज भरणार. अर्ज भरण्यासाठी एनडीएच्या मित्रपक्षांच्या प्रमुख नेत्यांना निमंत्रण. एकनाथ शिंदे आणि अजित पवार सुद्धा राहणार उपस्थित. महाराष्ट्रामध्ये चौथ्या टप्प्यात 52.63% मतदान. पुणे शिरूरमध्ये मतदानाचा सर्वात कमी टक्का, संपूर्ण देशभरात 62.71% मतदान. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची याचिका. आजच्या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष.